आता तुम्ही म्हणाल की हे काय, तर हे असंच आहे, कारण केरळ हायकोर्टाने या संदर्भात एक मोठा निर्णय दिलेला आहे आणि मग त्या निर्णयानंतर संपूर्ण भारतामध्ये एक वातावरण थोडंसं तापल्यासारखं झालेलं आहे. काही जणांचा या निर्णयाला समर्थन आहे तर काहींचा विरोध. तर जाणून घेऊयात संपूर्ण प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. मी मोनेश शेलार आणि तुम्ही पाहताय Mukkam Post Maharashtra. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. हा निर्णय फक्त केरळपुरता मर्यादित नाहीये, तर हिंदू मंदिरं, प्रत्येक भारतीय नागरिक, धर्म, राज्य आणि आधुनिकतेसोबतच आस्था, श्रद्धा आणि अधिकार यांवर सुद्धा परिणाम करणार आहे. संविधान भारतीय मंदिरांची परंपरा बदलू शकतो का? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की हा हिंदू धर्मामध्ये संविधानाने केलेला हस्तक्षेप मानला जाईल की सुधारणा? आपल्या देशामध्ये मंदिरं ही काही फक्त पूजेसाठी किंवा धार्मिक विधींसाठी मर्यादित नव्हती, तर त्यासोबतच ती सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक आणि यासोबतच शिक्षण घेण्याचे ठिकाणं म्हणून सुद्धा प्रचलित होती. मंदिरात पुजारी कोण असणार हे नेहमीच धर्मशास्त्र, परंपरा आणि सामाजिक नियमांनुसार ठरत होतं. जर शास्त्रांचा विचार केला, जसं की मनुस्मृती, आगमशास्त्र आणि इतर पुराणांमध्ये सुद्धा उल्लेख आहे की मंदिरांमध्ये पुजारी तोच बनू शकतो ज्याला वेद, मंत्र आणि शास्त्रांचा अभ्यास आहे किंवा त्याचं शिक्षण घेतलेलं आहे. मग इथे त्याचा जातीचा काहीही संबंध येत नाही. तर काही ठिकाणी हेच पुजारी या मंदिरांमध्ये वंश परंपरेनुसार बसलेले आहेत. जसं की तुम्ही आता कुठेही बघू शकता की जर जे पुजारी असतील तर त्यांच्याच फॅमिलीमधली मग जी काही तरुण पिढी असेल ती सुद्धा पुजारी बनते. मग पुन्हा इथूनच वाद सुरू होतो की नेमकी पुजारीची निवड ही कशा प्रकारे असायला हवी. आपल्या भारत देशामध्ये हिंदू धर्मामध्ये न्यायपालिकेने केलेला हस्तक्षेप किंवा सुधारणा यांचा इतिहास खूपच मोठा आहे. जसं की स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये अनेक हिंदू मंदिरं इथल्या सरकारने स्वतःच्या ताब्यात घेतली. एकोणावीसशे बहात्तर मध्ये तामिळनाडूच्या डी एम के सरकारने मंदिरातील पुजारीपद इतर समाजासाठी खुलं केलं, म्हणजे जे ब्राह्मण नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा. आणि ही केस होती शेषमाल विरुद्ध तामिळनाडू राज्य सरकारची. दोन हजार दोन मध्ये N Adityan versus Travancore Devaswom board केसमध्ये सांगितलं की कोणीही योग्य व्यक्ती पुजारी बनू शकते, मग त्याची जात महत्वाची नाही. दोन हजार पंधरा मध्ये गीता रघुनाथ वर्सेस तामिळनाडू सरकारच्या केसमध्ये सांगितलं की जातीनुसार किंवा वंश परंपरेनुसार मंदिरातला पुजारी ठरवता येणार नाही. तर आता हे केरळ सरकारचं किंवा केरळ न्यायालयाचं जे काही प्रकरण आहे त्यात न्यायालयाने काय म्हटलेलं आहे, न्यायमूर्ती व्ही विजय राघवन आणि न्यायमूर्ती के व्ही जयकुमार यांच्या खंडपीठाने अखिल केरळ तंत्री समाज विरुद्ध केरळ राज्य आणि इतर या प्रकरणात हा निर्णय दिला. खंडपीठाने त्रावणकोर देवस्वम बोर्ड म्हणजेच टी डी पी आणि केरळ बसवम भरती बोर्ड के डी आर बी यांनी दिलेला निर्णय कायम ठेवलेला आहे. या दोन्ही बोर्डांनुसार मंदिराचा पुजारी नियुक्त करण्यासाठी तांत्रिक विद्यापीठ किंवा के आर डी बी यांच्यापैकी एका संस्थेचं प्रमाणपत्र आवश्यक होतं. याचिकाकर्त्यांनी म्हणजेच अखिल केरळ तांत्रिक समाज यांनी काय म्हटलं होतं तर टी डी बी आणि के डी आर बी यांच्याकडे संती म्हणजेच मंदिराचे पुजारी पदासाठी प्रमाणपत्र देण्याचे अधिकार नाहीत.
या दोन्ही मंडळांकडून मनमानी केली जात आहे. न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली आणि तर्क दिला की नव्या नियमांमुळे जुन्या तांत्रिक धार्मिक शिक्षण पद्धतीची हानी केली आहे. नव्याने प्रमाणपत्र दिली जात असल्याने अनेक शतकांची परंपरा कमकुवत करण्यात आलेली आहे. धार्मिक ग्रंथ आणि अधिकारांनुसार नियुक्ती ही एक आवश्यक धार्मिक प्रथा आहे असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांनी केलाय. आणि दरम्यान केरळ उच्च न्यायालयाने सगळं काही ऐकून घेतल्यानंतर विशिष्ट जातीच्या व्यक्तीलाच पुजारी केलं जावं अशी कोणतीच अट नाही असं म्हटलंय. पुढे खंडपीठाने असं सुद्धा म्हटलं की सर्वोच्च न्यायालयाच्या एकोणावीसशे बहात्तरच्या शेषमल विरुद्ध तामिळनाडू राज्य प्रकरणातील निर्णयात आधीच म्हटलंय की मंदिरातील पुजाऱ्यांची नियुक्ती ही मूलतः एक धर्मनिरपेक्ष कार्य आहे आणि ही निवड मंदिराचे विश्वस्त करतात. बावीस ऑक्टोबरच्या न्यायालयाच्या निकालात म्हटलंय की नियुक्तीसाठी पात्र होण्यासाठी ती व्यक्ती विशिष्ट जातीची किंवा वंशाची असणे आवश्यक आहे असा आग्रह धरणं म्हणजे कोणत्याही आवश्यक धार्मिक प्रथा, विधी किंवा उपासना पद्धतीचा आग्रह धरणं असा अर्थ काढता येणार नाही. पदांसाठी आध्यात्मिक पद्धतीशी संबंधित नसलेल्या व्यक्तीचा विचार केला जात आहे आणि हे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत याचिकाकर्त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करते, हा युक्तिवाद अस्वीकार्य आहे. तर तुम्हाला काय वाटतं की हा न्यायालयाने किंवा संविधानाने मंदिरांच्या संस्कृतीमध्ये किंवा या हिंदू धर्माच्या परंपरेमध्ये केलेला हस्तक्षेप आहे की एक सुधारणा आहे? आणि जर ही न्यायपालिका आणि हे संविधान जर हिंदू धर्मावरतीच किंवा हिंदू धर्मामध्ये अशी सुधारणा करत असेल तर या भारतामध्ये जी काही इतर धर्म आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा अशी सुधारणा करेल का? काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.